अरे आडलटट्टू प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
चांगला रस्ता, चांगली नाली झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे यार मोठ्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे यार मोठ्या सरकारचं करायचं काय? अरे यार मोठ्या सरकारचं करायचं काय?
यानंतर
सत्तेत बसणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी गिळून टाकलेला आहे. जनतेला थोडी किंमत आज या देशामध्ये, राज्यामध्ये कुठेही मिळत असताना दिसत नाहीये. आज प्रत्येक राजकारणी हा सत्ताधारी पक्षामध्ये जाण्यासाठी त्या ठिकाणी लाचार झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. देशापासून, राज्यापासून, जिल्ह्यापासूनची अवस्था बघितली. परवाची घटना बघा, भूम परांड्याच्या माजी आमदारांनी ज्यावेळेस प्रवेश केला पक्षामध्ये आणि त्याच सभेमध्ये राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी जिल्ह्याच्या डीपीडीसीला जी त्या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे ती स्थगिती उठवतो. शब्बास. म्हणजे ज्यावेळेस पुढे राजकारणी तुमच्याकडे प्रवेश करतील त्याच वेळेस तुम्ही त्या ठिकाणी दिलेल्या स्थगित्या उठवणार, परंतु जनतेचं तुम्हाला काही घेणं देणं नाही. आज देश स्वतंत्र होऊन 50शी ओलांडली तरी सुद्धा आम्हाला रस्ते, लाईट आणि नाल्या, गटारी याच्यासाठीच लाचार व्हावं लागतं. ही आमची जनतेची इथली अवस्था आहे. जोपर्यंत जनता ताटली आणि बाटली याला फोकारून जोपर्यंत लोकशाही सक्षम करण्यासाठी झटत नाही तोपर्यंत हे राजकारणी, प्रशासनातले अधिकारी त्यांचं भान ठिकाणावर येणार नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज लोकशाही आहे म्हणणाऱ्यांना लक्षात घ्या, लोकशाही संपलेली आहे. आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेली 3-4 वर्ष झालं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीत. नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या याच्या निवडणुका होत नाहीत. अमर्याद सत्ता भोगण्याचं धोरण या बीजेपीच्या शासनानं देशभर आणि राज्यभर आपल्याला अवलंबलेलं त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. इथून पुढे जर जनतेच्या प्रश्नांकडे तुम्ही कानडोळा कराल तर जनता इथून पुढे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. विरोधी पक्ष म्हणून आता इथून पुढे जनतेलाच रस्त्यावर उतरावं लागणार आहे, कारण राजकारण्यांच्या मध्ये आता इथून हिंमत उरलेली नाही. इथून पुढे विरोधी पक्षनेता किंवा विरोधी पक्ष म्हणून जोपर्यंत जनता रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत इथून पुढे कुठल्याही जनतेचे प्रश्न मार्गी लागणार नाहीत, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं.
या ठिकाणी बार्शी बोरफळ रस्ता जो शहरातून जातो, या रस्त्याचं उद्घाटन मागच्या 9 ते 10 महिन्यापूर्वी झालं होतं. सत्ताधारी पक्षाचे आमदार राणा पाटील यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे उद्घाटन केलं होतं, परंतु जाणून बुजून शहरातले रस्ते त्यांनी अडवून ठेवले होते. आज सर्व धाराशिव शहरातील नागरिकांच्या वतीनं व विद्यार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि आज प्रशासनाने झोपलेल्या प्रशासनाला जाग आली आणि याच्यामध्ये हा विभाग MSIDCकडे येतो. हा रस्ता राजमाता जिजाऊ चौक ते सांजा गावापर्यंतचा, याच्यामध्ये फक्त रस्ता होता. आज त्यांच्या विभागाचे इंजिनियर आले आणि त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये ड्रेनेज नाही, म्हणजे दोन्ही बाजूला नाली नाही, फुटपाथ नाही, स्ट्रीट लाईट नाही, डिवायडर नाही. परंतु आमचं म्हणणं होतं की राजमाता जिजाऊ चौक ते सांजा गावापर्यंत दोन्ही बाजूनी नाल्या होणं अत्यंत आवश्यक आहे, फुटपाथ होणं अत्यंत आवश्यक आहे, स्ट्रीट लाईट होणं अत्यंत आवश्यक आहे आणि दोन्ही रोडच्या मध्ये मधोमध डिवायडर होणं अपेक्षित आहे. तर त्यांनी ते प्रपोजल पाठवलेलं आहे आणि ते पण कामं या कामामध्ये इन्क्लूड करून या रस्त्याचे कामं 25 ऑगस्टपासून ते कामाला सुरुवात करणार आहेत, असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि तसेच राजमाता जिजाऊ चौक ते उमरेकोटा हा भाग पूर्ण खड्डेमुक्त झालेला आहे, म्हणजे त्यामध्ये भरपूर खड्डे पडलेले आहेत. नगरपालिकेनं लेखी दिलेलं आहे की या ठिकाणचे खड्डे डांबरीकरणानं बुजवण्यात येणार आहेत. तसेच राजमाता जिजाऊ चौक ते सांजा हा भाग MSIDCकडे येतो, तर संबंधित विभागाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे अजमेरा, त्यांना या ठिकाणी BMचं मटेरियल किंवा RMCचं मटेरियल टाकून या ठिकाणचे खड्डे बुजवण्यात यावे. मुरुम टाकून हे खड्डे बुजवण्यात येणार नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्ही हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करतो.
पुढची भूमिका काय असणार आहे जर मागण्या मान्य
जर हे आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही MSIDC जे अधिकारी आहेत त्यांच्या तोंडाला कळा लावल्याशिवाय राहणार.